अजिंठ्याच्या डोंगररांगेत एक सुंदर धबधब्यासह निसर्गरम्य व भक्तिमय वातावरणातील प्रसिद्ध असे शिवमंदिराचे स्थान म्हणजे आमसरी येथील शिवमंदिर. निसर्गप्रेमी व शिवभक्तांनी सहपरिवार एक वेळ तरी अवश्य भेट द्यावे असे हे स्थान. आणि आज आपण याच सुंदर अशा पर्यटन स्थळाची भटकंती करणार आहोत. आमसरी येथे जाण्यासाठी आपल्याला सर्वात सोयीचे ठिकाण म्हणजे अजिंठा बुलढाणा रोडवरील शिवना हे गाव. येथून उत्तरेस 5 किलोमीटर अंतरावर हे देवस्थान आहे. शिवना गावापर्यंत तुम्हाला मुबलक प्रमाणात बस सुविधा उपलब्ध असून तेथून खाजगी वाहनाने तुम्ही या ठिकाणापर्यंत येऊ शकता. हे देवस्थान बुलढाणा येथून 50 किलोमीटर, जळगाववरून 75 किलोमीटर आणि छत्रपती संभाजीनगर येथून 100 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. आणि आजच्या भटकंतीमध्ये आपण जाणार आहोत एका अतिशय सुंदर अशा निसर्गरम्य पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी. माझ्या पाठीमागे तुम्ही जे बघू शकता हा नेहमीप्रमाणे आहे अजिंठ्याचाच डोंगर आणि ह्याच अजिंठ्याच्या डोंगरामध्ये एक अतिशय सुंदर असं निसर्गरम्य पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी आपल्याला धार्मिक आणि नैसर्गिक पर्यटन स्थळ म्हणून हे ठिकाण जे आहे हे सिल्लोड तालुक्यामध्ये खूप लोकांपर्यंत परिचित असलेलं अंबऋषी देवस्थान आमसरी या ठिकाणी आज आपण जाणार आहोत. माझ्या पाठीमागे ही जी नदी दिसते या ठिकाणी तुम्हाला, आता सध्या पाऊस कमी आहे ह्या पट्ट्यामध्ये झालेला, त्याच्यामुळे तिला पाणी खूप प्रमाणात कमी आहे. आणि ह्याच नदीवर समोर एक धबधबा कोसळतो आणि त्या धबधब्याच्या बाजूलाच एका गुहेमध्ये अंबऋषी महादेवाचं अतिशय प्रसिद्ध देवस्थान या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतं. तर माझ्या ह्या बाजूला ते मंदिर आहे, इकडे बघू शकता तुम्ही. मी थोडंसं रस्त्याच्या कडेला येऊन तुमच्यासोबत बोलतोय, कारण खूप गर्दी त्या रस्त्याने आहे गाड्यांची वगैरे आणि आपल्याला आवाजामध्ये डिस्टर्ब होऊ नये म्हणून मी या ठिकाणून बोलतोय. तर चला जास्त वेळ आता करत नाही, तुमच्यासोबत जास्त काही बोलत पण नाही, तुम्हाला दाखवतो अतिशय सुंदर असलेलं हे अंबऋषी देवस्थान.
मित्रांनो, आता आपण खाली आलेलो आहोत आणि माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही या ठिकाणी हा धबधबा कोसळतोय आणि या धबधब्याच्या बाजूलाच इकडं गुहेमध्ये आंबऋषी महादेवाचं मंदिर आहे. आज या ठिकाणी अनेक भाविक आपल्याला आलेले दिसत आहे. बघू शकता तुम्ही माझ्या या बाजूला सुद्धा सर्वत्र गर्दी आहे. पार्किंगमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही की पूर्णपणे खालून पाणी वाहत जात आहे आणि त्या पाण्यातून आपल्याला जावं लागतंय समोर. मनाला शांती मिळणारा या ठिकाणचा हा संपूर्ण परिसर आहे या मंदिराचा. या ठिकाणी एक छोटासा कुंड आहे, मात्र त्याला पूर्णपणे जाळीने संरक्षित करण्यात आलेला आहे, कारण कोणी जाऊ नये त्याच्यामुळे. बघू शकता तुम्ही या अशा पद्धतीने. आपण बघूया नक्की त्याच्यामध्ये काय आहे, तर खाली आपल्याला दिसतंय का काही. मित्रांनो, फार छान असं आपलं आंबऋषी महादेवाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण या ठिकाणचा जो निसर्गरम्य परिसर आहे तो पाहणार आहोत. मी सध्या अजूनही गुहेमध्ये आहे, मात्र खूप अशी गरमी त्या ठिकाणी होत होते, कारण पूर्णपणे दीप वगैरे लावलेला आहे आणि हवा येण्यासाठी तिथे जागा नसल्यामुळे आपण तिथून आलोय. बघू शकता तुम्ही या बाजूला की खूप अशी गर्दी आहे आणि आतमध्ये ती गुहा मंदिर आहे. समोर आपल्याला नंतर त्या बाजूला तिकडं तो धबधबा कोसळतोय आणि ह्या बाजूला सुद्धा एक रस्ता आहे. आपण आता जाऊया तिकडं. वरती बघू शकता तुम्ही, ही पूर्णपणे अशी गुहा आहे.
अमरीश राजाने काही काळ येथील गुहेमध्ये तपश्चर्या केल्यामुळे या ठिकाणाला आंबऋषी असे नाव मिळाल्याची आख्यायिका आहे. मात्र आंबऋषी हे देवस्थान खरे प्रकाश झोतात आले ते महंत कैलासगिरी महाराज यांच्या वास्तव्यामुळे. त्यांनी या ठिकाणी असताना अनेक भक्तांची दुःख दूर करून येणाऱ्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग भक्तांना दाखवला. त्यासोबतच त्यांनी अनेक वन औषधांचा वापर करून या आदिवासी भागातील अनेक रुग्णांचे आजार कायमस्वरूपी दूर केले व ईश्वर भक्तीचा मार्ग त्यांना दाखवला. त्यामुळे पंचक्रोशीतील त्यांचे अनेक भक्त आजही त्यांच्या समाधीस्थळाच्या दर्शनासाठी नियमित या ठिकाणी येतात. महंत कैलासगिरी महाराज यांनी दिनांक 14 एप्रिल 2004 रोजी या ठिकाणी आपला देह ठेवला. त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी त्यांचे भव्य समाधी मंदिर उभारण्यात आले असून त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षी या ठिकाणी मोठ्या हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची मुबलक व्यवस्था, विसाव्यासाठी विश्रामगृह व प्रसादाची सोय सुद्धा आहे. त्यासोबतच भाविकांच्या सुरक्षेसाठी संपूर्ण परिसरामध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आले असून अनेक विकास कामे सध्या या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. मित्रांनो, हे जे आपण कैलासगिरी बाबांचं समाधीस्थळ बघितलं, त्याच्यानंतर त्याच्या बाजूलाच हा असा पायऱ्यांनी वरती येणारा रस्ता आहे आणि या रस्त्याने आपण डायरेक्ट वरती मंदिराच्या वरती निघून जातो. तर मी फक्त हा रस्ता तुम्हाला दाखवण्यासाठी इकडे आलेलो आहे. आणि ह्या बाजूला इकडे एक आता सध्या पाऊस नाही आहे एवढा, एक सुंदर असा धबधबा कोसळतो ह्या बाजूला, इथं उंचावरून कोसळतो तो पण, मात्र पाऊस नाही. इथं एक मंदिर आहे, नव्यानं झालेलं आहे. मी अगोदर आलो होतो तेव्हा याचं काम चालू होतं, त्यामुळे हे मंदिर त्यावेळेस नव्हते, याचं काम तेव्हा चालू होतं. आता बघूया आपण नक्की कशाचं मंदिर आहे. आणि इथून मंदिराचा व्ह्यू पण एकदम सुंदर दिसतोय समोर, तुम्हाला दाखवतो.
हे मंदिर नव्याने या ठिकाणी झालेलं आहे. अनेक भाविक ह्या ठिकाणापर्यंत येत नसेल असं मला वाटतंय, कारण हे थोडंसं एका बाजूला आहे. जे मेन आकर्षण या ठिकाणचं आहे तो आहे या ठिकाणचा धबधबा आणि अंबऋषी महादेव मंदिर आणि त्यासोबतच कैलासगिरी बाबा यांचं समाधीस्थळ. हे जे बाजूचे ठिकाण आहे या ठिकाणापर्यंत जास्त पर्यटक येत नसेल, मात्र ह्या ठिकाणाहून खूप सुंदर असा व्ह्यू आपल्याला बघायला भेटतो. जर तुम्ही आंबृशी येथे आला तर ह्या मंदिराला सुद्धा नक्की भेट द्या. समोर बघा तुम्ही काय भारी दिसतंय. या जे पायऱ्या आहे यांना आपण वरती जाऊ शकतो. तर तुम्ही आले तर इकडून पण वरती जाऊ शकता. आता मी जाणार आहे परत, कारण धबधब्या जो मला अजून काही थोडंसं शूट करायचं आहे, तर इकडून जाऊ शकतो. आणि थोडंसं अंतर आहे, आपण पायऱ्याहून इकडून पण गेलो तर 5 मिनिटात जातो, इकडून पण गेलो तर 5 मिनिटात जातो. मात्र एक असा आपण सर्कल आपला पूर्ण व्हावा त्यासाठी या पायऱ्या आता नव्याने केलेल्या आहे. तर चला मी परत जातोय, तुम्ही इकडून तुमचं चॉईस करू शकता. मित्रांनो, आता आपलं अमृषी महादेवाचं दर्शन आणि आजूबाजूचा सुद्धा निसर्गरम्य जो परिसर होता तो तुम्हाला दाखवणं संपलेला आहे. तर खूप असं सुंदर हे ठिकाण होतं, तुम्ही सुद्धा नक्की भेट देत चला अशा ठिकाणांना. तर थांबूया आता याच ठिकाणी, लवकरच भेटूया पुढच्या एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचा सर्वांचा निरोप घेतो. धन्यवाद.